ॲक्च्युली कार्यक्रम संपलेला आहे. टिपिकल महाराष्ट्रीयन लोक, ज्याचं समारंभ असतो त्याच्यात जे जेवण उरतं तर हा जेवण उरतं ना भाई, मग ते नॉर्मली आपण ते घरी डबे भरून नेऊ शकतो, गुलाबजाम, भाजी वगैरे, पुऱ्या.
समारंभ असतो. हम्म, काही माणसांचं ते हा त्या त्या पुरतच हा डबं घेऊ शकतो जे काय असेल हा गोडधोड गोडधोड म्हणा.
केक तर काय राहिला नाही, केक संपला, मीच संपवला.
नाही.
हा, एवढ्या रात्री आम्ही विचार करत उरलेलं जेवण घ्यायला आलोय. माझ्यासोबत बघा असे आम्ही नटलेलो पूर्ण व्हिडिओमध्ये आणि आता बघा आम्ही कसे आहे.
व्हिडिओ डबे घ्यायला आलो.
गाडी डबे घ्यायला आलोय.
डबे घ्यायला आलो.
म्हणजे कसं अजून पुढे दोन दिवस मी ते खाऊ शकतो.
खाऊ शकतो.
गुलाबजाम माझे फेवरेट आहे आणि मम्मीचे. मग मम्मी खास बोलली गुलाबजाम घेऊन ये, आम्ही गुलाबजाम घ्यायला आलो हॉलवर.
मग हो.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं.